नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. डॉ.नंदूरकर यांनी साधला पूरग्रस्तांशी संवाद, अतिप्रभावित भागाची केली पाहणी, व्यथा मांडताना पूरग्रस्तांचे पाणावले डोळे. सध्या जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे हजारो घरांची पडझड झाली असून घरात पाणी शिरल्याने घरातील जीवनोपयोगी साहित्यांसह शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. सलग 4 दिवस झालेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान रविवारच्या रात्री आलेल्या अतिवृष्टीने लाखांदूर तालुक्यातील अतिप्रभावित विरली बुद्रुक व ओपारा या दोन गावांसह इतरही गावातील पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी भाजपच्या जिल्हा सचिव डॉक्टर विजया नंदुरकर यांनी 23 जुलै रोजी तालुक्यातील अतिप्रभावित गावात पाहणी करून पूरग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी आपल्या व्यथा मांडताना अनेक पूरग्रस्तांचे डोळे पाणावले होते, हे मात्र विशेष. वेधशाळेच्या अंदाजाला अगदी तंतोतंत रविवारच्या रात्रीपासून सलग 4 दिवस जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. परिणामी जिल्ह्यातील अनेक भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली असून हजारो घरांची पडझड झाली. हजारो घरात पाणी शिरल्याने त्यांच्या घरातील जीवन उपयोगी साहित्याचे प्रचंड नुकसान झाले. रेस्क्यू टीम, ग्रामपंचायत प्रशासन व स्थानिकांच्या सहकार्याने हजारो पूरग्रस्त कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले. एकंदरीत 4 दिवस झालेल्या अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान 23 जुलै रोजी भाजपच्या जिल्हा सचिव डॉक्टर विजया नंदुरकर यांनी लाखांदूर तालुक्यातील अतिप्रभावित पूरग्रस्त भागाची पाहणी केली. विरली बुद्रुक, ओपारा, राजनी, ढोलसर आदी गावातील पूरग्रस्त भागाची पाहणी करीत पूरग्रस्तांशी साधक बाधक चर्चा केली. या दरम्यान डॉक्टर विजया नंदुरकर यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान संवाद साधतेवेळी आपल्या पूरपरिस्थितीच्या व्यथा मांडताना अनेक पूरग्रस्तांचे डोळे पाणावले होते. यावेळी पूरग्रस्तांनी जाचक अटी न लावता तात्काळ नुकसान भरपाई देण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्याची विनंती केली. त्यानुसार लाखांदूरचे तहसीलदार तथा संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून नुकसानग्रस्तांना तात्काळ नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. लाखांदूर तालुका दौरा पूर्ण करून लाखनी येथे आमदार परिणय फुके यांच्या निवासस्थानी भेट घेऊन सदर विषयावर चर्चा करणार आहेत. भंडारा जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक नुकसानीच्या घटनाही पुढे आल्या आहेत. त्यामुळे पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांच्या राहण्या खाण्यापिण्याची उत्तम व्यवस्था करावी, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाची नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी तत्परता दाखवावी, पोलीस बंदोबस्त वाढवावा, ड्रोनच्या सहाय्याने परिस्थितीवर नजर ठेवावी, औषधी पुरवठा करणारी आरोग्य विभागाची चमू खेड्यापाड्यात कार्यान्वित करण्याच्या आशयाचे निवेदन डॉक्टर विजया नंदुरकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते.